अहो, आजच्या काळामध्ये अशी गोष्ट शक्य नाही तो या. त्यामुळे लोकांना वाटतं नगरपालिका निवडणुकीत सुद्धा कुछ गडबड आहे भाई. मित्र हो, गेल्या काही वर्षापासून निवडणुकीत काहीतरी हेराफेरी केल्याचा, जनतेच्या मतांची चोरी केल्याचा आरोप उघडपणे होत आहे. आता बघा, नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत सुद्धा अशाच पद्धतीनं काही मताची चोरी वगैरे होणार आहे की काय अशी भीती म्हणा किंवा असा प्रश्न तरी लोक अलीकडे विचारत आहेत. पण यावेळी मात्र एक वेगळाच फंडा शोधून काढला गेला असल्याची शंका सुद्धा आता उपस्थित झाली. राज्यात अनेक ठिकाणी भाजपचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे निवडून आले बिनविरोध. हा एक वेगळाच फंडा काहीतरी वाटू लागला आहे आता. अहो, आजच्या काळामध्ये बिनविरोध निवडणूक नगराध्यक्षपदाची सुद्धा आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या मनाला नाही ना हे पटत. बघा, चिखलदरा इथं मुख्यमंत्री devendra fadanavis यांचे मामेभाऊ नगरसेवकपदी, तर तिकडं जामनेरमध्ये भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी आणि दोंडाईचा नगरपालिकेमध्ये भाजपचे मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नगराध्यक्षपदी बिनविरोध निवडून आल्या, विजयी झाल्या. अहो, सोलापूर जिल्ह्यात सुद्धा बघा, त्या अनगरची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. तिथं भाजपाचे म्हणजे नगरसेवक पदाच्या अहो सगळेचे सगळे उमेदवार आणि नगराध्यक्ष सुद्धा बिनविरोध झाले. बघा बारकाईनं, जामनेरमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांना नगराध्यक्षपदी बिनविरोध निवडून आणीत विरोधकाबरोबर मित्रपक्षाला सुद्धा भाजपनं मोठा धक्का दिला. याशिवाय भाजपचे 10 नगरसेवक बिनविरोध विजयी झाले. रायगडच्या पेण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे 3 उमेदवार आणि ajit pawar यांच्या पक्षाचे 3 उमेदवार बिनविरोध निवडून आले. शिर्डी नगर परिषदेमध्ये अपक्ष उमेदवार बिनविरोध निवडून आलेला आहे. पण बघा, इथं भाजपाच्याच अधिकृत उमेदवारानं माघार घेतली आणि त्यामुळं अपक्ष उमेदवाराला ही संधी मिळाली. पण हे सगळं भाजपाच्या इच्छेप्रमाणे झालेलं आहे, याचा अर्थ ओळखा. परळीच्या नगर परिषदेमध्ये शिंदे गटाचा एक उमेदवार आणि ajit pawar गटाचा एक उमेदवार बिनविरोध विजयी झाले. तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये भाजपचे 3 आणि ajit pawar गटाचा एक नगरसेवक बिनविरोध निवडून आला. लोणावळ्यात सुद्धा तसंच, तिथल्या नगर परिषदेमध्ये भाजपचा एक नगरसेवक बिनविरोध निवडून आला. कराडच्या मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे 5 उमेदवार बिनविरोध निवडून आले. अर्थात स्थानिक राजकारणामध्ये याची मोठी चर्चा आहे. नगरसेवक पदाच्या 22 जागांसाठी 134 अर्ज दाखल असून भाजपाचे प्रभाग 7 मध्ये आणि 9 मध्ये 4 उमेदवार आणि प्रभाग 4 मधला 1 असे एकूण 5 उमेदवार भाजपाचे बिनविरोध निवडून आले.
इकडे बघा, मंगळवेढा नगरपालिकेमध्ये म्हणजे कसं मंगळवेढ्याला भाजपचे आमदार आहेत समाधान आवताडे. या भाजपचे आमदार समाधान आवताडे यांचा भाऊ सोमनाथ आवताडे यांनी प्रभाग 3 मधून बिनविरोध विजय मिळवला. धुळ्यातल्या दोंडाईचा नगरपालिकेमध्ये मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुवर रावल या तर नगराध्यक्षपदी बिनविरोध निवडून आल्याच आल्या हो, पण अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी बघा भाजपाच्या विरोधातल्या सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांनी अर्ज मागं घेतले आणि नगराध्यक्षासह भाजपाच्या 26 नगरसेवकाची बिनविरोध निवड झाली. अमरावती जिल्ह्यातल्या चिखलदरा नगर परिषदेमध्ये नगरसेवक पदासाठी मुख्यमंत्री devendra fadanavis यांचे मामेभाऊ असलेले आल्हाद कलोती त्यांची सुद्धा बिनविरोध निवड झाली. निवडणूक रिंगणात असलेल्या प्रभागातून म्हणजे हे कलोती ज्या निवडणूक प्रभागामध्ये निवडणूक लढवत होते ना, त्या प्रभागातून काँग्रेसच्या उमेदवाराबरोबर त्यांच्यासह 9 उमेदवारांनी माघार घेतली आणि हे बिनविरोध झाले. राज्यात आणखी असंच घडलेलं आहे. बारामतीचं चित्र सुद्धा काही फारसं वेगळं नाही. पण म्हणजे बघा, जे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत ते एकतर भाजपचे आहेत किंवा मग महायुतीचे. विरोधकांचा एक सुद्धा उमेदवार कुठे बिनविरोध विजयी झालेला नाही आणि मग त्यामुळे तर सगळा संशय कल्लोळ. बिनविरोध निवडणुका होत आहेत ही चांगली गोष्ट आहे, पण भाजपच्याच जागा बिनविरोध कसं काय होत आहेत हा प्रश्न आहे. साम दाम दंड भेद वापरून लोकशाहीचा गळा घोटला जात नसेल ही अपेक्षा, अशी प्रतिक्रिया sharad pawar यांच्या पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केली. मतांची चोरी केली जात असल्याबाबत आधीपासून भाजपावर आरोप होतात आणि आता हा बिनविरोधचा फंडा. अहो, आजच्या काळामध्ये अशी गोष्ट शक्य नाही तो या, त्यामुळे लोकांना वाटतं नगरपालिका निवडणुकीत सुद्धा कुछ गडबड आहे भाई. असेल का हो मित्रांनो अशा पद्धतीची कुछ गडबड? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.